Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात, असेच राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र सुरू झाली आहे. सगळीकडे देवीची उपासना, पूजा आरती सुरू झाली आहे. स्तोत्र मंत्र म्हणून आपण देवीची उपासना करतोय. तर आज आपण देवीच्या विविध स्तोत्रांची माहिती करून घेऊया. म्हणजे कोणतं स्तोत्र वाचल्याने आपल्याला काय फळ मिळतं ते आज आपण जाणून घेऊया. पहिलं आहे रात्री सुक्त. या स्तोत्राचा पाठ रोज संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणांचा आळस, नैराश्य दूर करते व दुष्टशत्रूंचा नाश होतो. देव्या कवच सर्व देवकवचात श्रेष्ठ कवच आहे. देवी उपासकांनी ह्या कवचाचा पाठ केला असता त्यांना देवी कवच एक अभेद्य कवच प्राप्त होते. त्यामुळे सर्व संकटांचे निराकरण होते. तसेच जे देवी उपासक श्री सप्तशतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्गा कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र पाठ करणं फार महत्त्वाचं असतं. तिसरं आहे भगवती कीलक स्तोत्र. या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू टळतो, आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त होऊन आपले आयुष्य सुखकर होते. कृष्णाष्टमी, कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करावे. चौथा आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. आई भगवतीचं हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. याचे रोज नऊ वेळा वाचन केल्यास एका सप्तशती पाठाचे फळ मिळते. पाचवं आहे कनकधारा स्तोत्र. हे आद्य शंकराचार्यांनी स्तोत्र लिहिलेले आहे. हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्ती व सद्भाग्य प्राप्ती होते. सहावं आहे देवी अथर्वशीर्ष. या अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते. याच्याशिवाय सप्तशतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी हे अवश्य म्हणायचे आहे. या देवी अथर्वशीर्षाचे एक वार पठण केले तर पूर्वीच्या बारा तासात जाणता अजाणता केलेल्या पापांचा नाश होतो. रोज दहा वेळा म्हटलं तर संकटापासून सुटका होते. हे स्तोत्र जर एकशे आठ वेळा म्हटलं तर त्याचे पुरस्चरण होते. सातवं आहे त्रिपुर सुंदरी स्तोत्र. रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता ऐहिक सुखाची व मनशांती प्राप्त होते. महालक्ष्मी कवच या अष्टकाचे रोज पठण केल्यास पापमुक्ती होते. तसेच जर हे अष्टक रोज दोन वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो. त्रिकाळ पठण केले असता महाशत्रूंचा सुद्धा नाश होतो.
तर अशा प्रकारे आपण ह्या नवरात्रीमध्ये देवीच्या विविध स्तोत्रांची माहिती घेतली आहे. त्याप्रमाणे या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण त्या त्या स्तोत्रांचं पठण करायचं आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. धन्यवाद.